भूमी 24 न्यूज, शोध सत्याचा.
शनी महाराजांच्या साडेतीन पीठापैकी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेले श्री क्षेत्र शनी महाराज नस्तनपूर हे स्वयंभू पूर्णपीठ म्हणून भारतात ओळखले जाते. आख्यायिकाप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी स्वहस्ते स्थापन केलेले साडेतीन पीठापैकी मध्ये नस्तनपूर पूर्णपीठ म्हणून मान्यता आहे. नांदगाव नस्तनपूर येथील श्री शनिदेव मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील पंचरत्न अशी देवस्थाने आहे. या देवस्थानाच्या दर्शनाने व गोदावरीच्या कुंभस्नानाने शतजन्माची पापे नष्ट होतात. या ठिकाणी शनी महाराज अमावस्याला मोठी यात्रा भरते. आज शनी अमावस्या निमित्ताने भारतभरातून लाखोच्या संख्येने शनिभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. गर्दीमुळे काही अचूक घटना घडू नये म्हणून पोलिसांचा अचूक बंदोबस्त ठिकठिकाणी होता. यावर्षी देखील शनी अमावस्या निमित्त श्री क्षेत्र नस्तनपूर येथे महाआरती व यात्रेचे आयोजन करण्यात आले असून नांदगाव तालुक्यातील श्री क्षेत्र नस्तनपूर हे भारतातील शनी महाराजांच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असून या मंदिराची स्थापना स्वतः प्रभू श्रीरामचंद्रजी यांनी केली आहे. नस्तनपूर शनी मंदिर येथील पुजारी बाबासाहेब सुरासे यांनी अशी माहिती आमच्या प्रतिनिधीशी दिली. लाखोच्या संख्येने भाविकांनी दर्शन घेतले.
आणि दुपारी 12 वाजता साबुदाणा खिचडी वाटप केली भाविकांना. सकाळी तेल अभिषेक व पंचामृत अभिषेक, मोठ्या बावलीमध्ये फुल गर्दी होती आणि आरती झाली. दुपारच्या आरतीचे मानकरी बबिता म्हणजे राजेश कवडे.
रामकृष्ण हरी. नीलांजनम समाभासम रविपुत्रमागजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. आज शनिधाम नस्तनपूर या ठिकाणी दादा आलेले आहात. ह्या ठिकाणी जी वारकरी शिक्षण संस्था चालू आहे त्या संस्थेची मुलाखत दादा घेत आहात. ह्या ठिकाणी संस्था कशी चालते तर आज अमावस्या आहे. या अमावस्या निमित्ताने संपूर्ण परिसरातील संपूर्ण शनिभक्त परिवार या ठिकाणी दर्शनाला येत असतात व संस्थांना सहकार्य करत असतात. आज हजारो संख्येने गर्दी आहे आणि शनिवारी अमावस्याला गर्दी असते. मग ही संस्था कशी चालते जर सांगायचं ठरलं तर हे जे भाविक येतात, भाविक या ठिकाणी सहकार्य करतात. संस्थानसुद्धा चांगली अशी सिक्युरिटी, चांगली सोय देतं आणि ज्या सहकार्यामधून जे काही लाभ होईल त्या लाभातून ही संस्था चालते. या संस्थेमध्ये सध्या 55 मुलं शिकतात. यामध्ये काही मुलं आई वडील नाहीत असे आहेत, काही मुलांना आई आहे वडील नाही किंवा काहींना दोघंही आहे पण परिस्थिती गरिबीची आहे, असे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. मग तुम्ही म्हणाल महाराज यांचं शाळेचे शिक्षण सर्व शिक्षण कसं चालतं, तर संस्थान काही मदत करतं किंवा परिसरातील संपूर्ण भाविक भक्त मदत करतात, त्या मदतीने हे संस्थान चालतं व ही संस्था चालते. सुंदर प्रकारे संस्था चालू आहे सर्वांच्या कृपा आशीर्वादाने. रामकृष्ण हरी.